जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. हा अमित मिश्रा काय म्हणतो ते बघा.
अंबेडकर का जितना वजूद इन लोगों ने जो कायम किया, एक झूठा, लोगों में एक झूठा प्रचार करके, वो हम इस बात पे बिल्कुल एडामेंट है और संकल्प लेके चल रहे हैं कि हम शीघ्र शीघ्र उस वजूद को अंबेडकर के खत्म कर देंगे। उसका जितना भी जो उसका नाम इन लोगों ने एक झूठा लिया है, उसको पूरी तरह मिटा देंगे।
हा अमित शर्मा बाबासाहेबांचं अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न करत आहे. हा याले वकील कोण बनवलं? याच्या बापानं बनवलेले वकील. याचा बाप कोण? बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबानं कायदा नसता लिहिला तर हा वकिली करू शकला असता काय? भिकारचोट. आणि हा बाबासाहेबाचं अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न करत आहे. अरे कयक गांड्या, <clears throat> तू बाबासाहेबाचं अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न करू राहिला, भिकारचोटा. आ अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न करू राहिला तू. अरे भिकारचोटा, मला हे सांग अमित मिश्रा, कधी तुझ्या जे पूर्वज आहे अमित मिश्रा, तुझ्या बाप, दादा, भाऊ, आजोबा, पंजोबा, त्यानं इंग्रजाच्या याच्यात लढा दिला काय रे? या मुघलाच्या याच्यात त्या लढा दिला काय रे? भिकारचोटा, ताटीनं गोष्टी करू राहिला. तू फक्त स्वतःचं नेटवर्क वाढवून राहिला, लोकांच्या व्हिडिओमध्ये येण्याचा प्रयत्न करून राहिला, सोशल मीडिया व्हायरल व्हायचा प्रयत्न करून राहिला. तर सोशल मीडियावर व्हायरल कसं व्हावा? मग काय, एकच बाप आहे सगळ्याचा बाप. त्याचं नाव घेऊन त्याले विटंबना करून आणि त्याचं नाव घेऊन त्याले शिव्या देऊन त्याले घाणेरडं बोलून आपण काय करू शकतो? सोशल मीडियावर राहू शकतो, लोकांच्या तोंडात राहू शकतो आणि मीडिया आपली काय होणार? आपल्याजवळ येणार, गाडीपाशी आपल्या तोंडापाशी माईक लावणार. असं होऊन राहिलं हे दादा. <clears throat> हा अमित मिश्रा एवढा दलिंदर माणूस आहे, एवढा हरामखोर आहे, यानं फक्त महाराष्ट्रात याव, यानं महाराष्ट्रात फक्त पाय टाकला ना, याचे पाय तुडल्या जाईल. कारण हा माणूस, ह्या माणसाला तर ॲट्रॉसिटी लावायचीच लावायचीच आहे. आणि मला समजलं गेलं जेलात पाठवलं, जेलात भोगला, जेल भोगायला गेला. ह्या अमित मिश्राला काळ्या पाण्याची सजा झाली पाहिजे, कारण तो बाबासाहेबाचं नाव वाईट विचाराने घेऊन राहिला आणि वाईट शब्दाने घेऊन राहिला. मला हे समजत नाही हा का घेऊन राहिला, कारण मला असं वाटतं याच्या मागं राजकारण आहे, RSS आहे, हे मला असं वाटू राहिलं. कारण याच्या डोळ्यात हे सलून राहिलं की भूषण गवई हे न्यायाधीश झाले आणि आपल्याला त्याच्या पायापाशी झुका लागून राहिलं. म्हणजे एका खालच्या जातीतील, वंचित जातीतील एक माणूस, त्याला आपण आतापर्यंत 10 वर्षापासून पायी, 10 वर्षापासून म्हणा, 100 वर्षापासून, 1000 वर्षापासून आपण पायी तुडवलं आणि तो समाज आता समोर चालला आणि तो समाज समोर चालला आणि आपण त्याच्या पाया लागून लागून राहिला आता आपल्याला. त्या कारणामुळं अमित मिश्राले झोमून राहिल्या गोष्टी, त्या कारणामुळं हा बाबासाहेबाले असा बोलून राहिला. <coughs> मला असं समजून राहिलं हे. पण अमित मिश्रा, अरे भिकार चोटा, तुझ्या नाकावर निंबू पिळला म्हटलं, समजलं काय? तुझ्या नाकावर निंबू पिळला आणि असाच पिळत राहील, समजलं का? असाच पिळत राहील हा. आणि हे माहित आहे तुले का बाबासाहेबाले घाबरून राहिला तो, हे मला माहित आहे, कारण ते शब्द दिसून राहिले मला ते. बेटा, गांड फाटन ना, हाकशीन कुठं पाचशीन कुठं हे माहित नाही पडणार, समजलं काय अमित मिश्रा भाऊ? बाबासाहेबावर बोलू नकोस, तुला मी आताही सांगतो, बाबासाहेबावर बोलू नकोस. बाबासाहेब आमचं काळीज आहे, आमचं प्राण आहे. बाबासाहेब आंबेडकरांसाठी आमचा जीव प्राण आहे, कारण त्यांच्यामुळं हे दिसून राहिलं ना, बोलून राहिलं, त्यांच्यामुळं दिसून राहिलं हे. आणि तू आमच्या बापाला बोलशील, आमच्या मायला बोलशील तर आम्ही हे खपून घेणार नाही. अमित मिश्रा, तू बाबासाहेबांचं अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न करू राहिला. अबे तुझ्याच अस्तित्व राहणार नाही, कळलं काय? तुझे जे मायबाप होते ना, हे बाबासाहेबाच्या पुण्याईनं मोठे झाले आणि तेव्हा तू पैदा झाला, कळलं काय? तुझे जे मायबाप होते ना, हे बाबासाहेबांच्या विचारानं चालत असन या नसन हे मला माहित नाही, पण लक्षात ठेव, तू आला जगाले आणि तू 70 वर्षाचा बुडका आहेस खेडम्या, तू 70 वर्षाचा बुडका आहेस खेडम्या, तर जातीवाद करू नकोस. आमचा समाज अगोदरच दुःखी आहे, त्याची जखम चोळू नकोस. कारण तुम्हाला काय वाटू राहिलं का तू आम्हाला झुकवशील? अरे हा बौद्ध धर्माचे लोक तुम्हाला भारी पडून राहिले, त्या कारणामुळं तुमची गांड फाटून राहिली, त्या कारणामुळं अमित मिश्रा झुकून तर राहिला तू, नाहीतर आतापर्यंत तुम्ही बौद्ध धर्म मिटवण्याचा प्रयत्न केला असता, बाबासाहेबांचा नामोनिशाण मिटवण्याचा प्रयत्न केला असता, समजलं काय? आ?
तू इथं गध्यावर बसून गयात चपलीचा हार टाकून काय बेरं लावून ती मिरवणूक काढायला पाहिजे लेका, मिरवणूक काढायला पाहिजे तुम्ही, कारण त्याच्याच लायकीच आहे तू अमित मिश्रा. माझं म्हणणं एकच आहे, बाबासाहेबाबद्दल बोलायचं नाही. तू बोल दुनिया कोणाला, काही घेणं देणं नाही. बाबासाहेबावर बोलला तर आम्ही खपून घेणार नाही, आता सांगून देतो. कारण बाबासाहेब आमचा जीव आणि प्राण आहे, आमची माय आहे. आमच्या मायला कोणी बोललो आम्ही ऐकून शकत नाही, कळलं काय? आणि तू आता चालला लंगूर, 90 मारली का देशी मारली का गांजा पेला मला माहित नाही, बकून राहिला आणि सोशल मीडियावर काही बकून राहिला, मार्केटिंग करून राहिला स्वतःचं. 70 वर्षात फेमस होऊन राहिला का? फेमस व्हायचा भूत चढला काय तुले? एवढीच भूत चढला असन तर पिक्चरात काम कर ना, तिथे दाखव ना आपली अवकात. कोणाले बदनाम होऊन, कोणाले बदनाम करून आपलं नाव घोषित नको करू, आपलं नाव वाढू नको भिकार चोट. आणि वकिलीपणा कमी कर. वकील तुला कोण बनवलं माहिती आहे ना? बाबासाहेबांनी बनवलं. आणि बाबासाहेबाच्या संविधानानं उडून राहिला तू, नाहीतर आतापर्यंत झाटूनची ती कत्तल करण्यात आली असती. <coughs> समजलं काय अमित शर्मा? तुला मी आताही सांगतो की बाबासाहेबांवर जास्त टिप्पणी करू नकोस. बाबासाहेब आंबेडकर एकाचे नाही आहे, साऱ्या जगाचे आहे, कळलं काय? जो बाबासाहेबाला वाचन तो अनेक वेगळ्या दुनियात जाणार. जो बाबासाहेबाला वाचणार तो वेगळ्या दुनियात जाणार, समजलं काय? कारण ज्याने बाबासाहेब वाचला ना त्याच्या शरीरात 420ची व्होल्टेज निर्माण होते, 420चा व्होल्टेज, कळलं काय?